नमस्कार. तर बघा कसं असतं या शेतकऱ्याचं जीवन. जनावरं पाळायचं काय सोपं नाही. बघा किती जनावराचं. चाल की अगं.
अगं मी पडेल की.
चालू का नको, वजन मला दमली की मी. तर असं असतंय शेतकऱ्याचं जीवन. ह्या काय आता आमची वैरण संपलेली आहे. आणि मूळ परिस्थिती म्हणजे पहिलं आम्ही असं लांबनं गवतं आणायचो, तसा दिवस मला आज उगवलेला आहे. खरं सांगते, वैरण घेतली आहे पण लांब आहे. पोरांना आणायची तर किती गाडीवर कामाला जातोय, अजून ड्युटी असते त्याला, तरी पण ती वैरण बी आणतोय. पण 4, 5, 6 जनावर आहे ती पुरत नाही. म्हटलं आपण थोडाफार हातभार लावा म्हणून आज एक गटर आणलंय. आणि ते गटर बघा कसलं आहे गवताचं, दमली मी मग. तर लय बेकार बघा आजची परिस्थिती, पहिल्यासारखं झालेलं आहे. पहिलं पण असं लांब गवताला गेलो आम्ही, तुम्हाला एका व्हिडिओत मी सांगितलंयच. असं लांब गेलं की आम्ही टाकत टाकत यायचो. थोडं दमल्यावर झालं की अजून टाकायचं, पुन्हा अजून घ्यायचं, एकमेकीला उचलू लागायचं. पण आता ती दिवस राहिलं नाही तर पहिल्यासारखं. आमच्या दोन आत्या होत्या, तर आम्ही आत्यावर गेलो म्हणजे आत्या आम्हाला उचलू लागायच्या, काढ लागायच्या. उरकाबाई म्हणायच्या, मालक येईल, मालक हिसकून घेईल गावात, अशी म्हणायची. आत्या भ्या घालायची पटापटा काढायसाठी. आता काय त्या नाहीत त्या, पण आज मी आमच्या चिमूला आणलंय. तिला म्हणलं नुसतं सोबतीला चल, तू काय काढ नको बाया. गवतं बी नाही ती कुठं हो आता पहिल्यावानी, अजिबात गवतं नाही ती. आणि आता औषध मारायला लागली ती माणसं. औषध मारले एक गवताचा ठोंब गावत नाही, वाळून जातंय गावात हाय असं जाग्याला. आणि मग आत्या म्हणायची, मालक यायच्या आधी आपण गटुळं काढून बाहेर निघलं पाहिजे. गवतं काढायची कशी तर अशी काढायची, मालक यायच्या आधी आपण गटुळं घेऊन बाहेर निघायचं. नाहीतर काय काय मालकांना पटत नसतंय व गवत काढलेलं, त्यांनी त्यांच्यासाठी पण ठेवलेलं असतं. पण नाही इलाज असते, आपल्याला नसतंय, त्यामुळे आपण आणायचं. तर आज माझी तशीच वेळ झालेली आहे, माझ्यावर आलेली आहे आणि तसंच काढलेलं आहे मी. आता कुठनं आणलंय ते तेवढं नाही सांगत, पण आज काढलंय का लय लांब आणलंय. मला लय आता असा दम भरल्यासारखं झालंय, अजून घर लांब आहे. तर आता थोडं टाकणार आहे मी पुढे गेल्यावर, आमच्या शेजाऱ्याच्या रानात टाकणार आहे. आज लय दमल्यासारखं झालंय बघा. लाईक करा सगळ्यांनी. तर सगळ्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक करा, मला सपोर्ट करा आणि तुमच्या आशीर्वादानं माझा चॅनल लवकर मोनो होऊ द्या. ही सत्य परिस्थिती आहे माझी बरं का. आणि पैसा असून काय करायचं, वैरण कुठंच नाही त्या घरी. आता मिळाली ती बी लय लांब मिळाली, घेतली, पण एवढ्या 5-6 जनावराला आणणं शक्य नाही रोज सारखं जाऊन, म्हणून थोडाफार हातभार लावायसाठी आणले बघा आता.
त्या आमच्या रानात तर आता आता उगवायला लागली मका. दावगाची मग बारीक बारीक कोंब उगवायला लागली. त्या आता उगवायला लागली मका. आणि कधी यायची घालायला? आली बघा आता कशी साक्षर मारत मारत. बघा कशी अवस्था होती. खोटं नाही बोलत, सत्य परिस्थिती. लाईक करा सगळ्यांनी फक्त. मानले अवघडली की.